नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. भाजपचा बालेकिल्ला भुईसपाट, ठाकरेंच्या शिवसेनेने विदर्भात सत्तावीस जागी चारली धूळ. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. महत्वाची अपडेट सध्या समोर येत आहे. शिंदेंना सर्वात मोठा धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा शानदार धमाकेदार विजय. महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोठा जल्लोष. मित्रांनो, या जिल्ह्यात झालेल्या या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंनी सेना भाजपसह शिंदेंनी देखील पाडली भारी भारी. मित्रांनो, बॅलेट पेपरसह आता झालेल्या या पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड बहुमताने विजयी. बघूया या सविस्तर नेमकी काय आहे आजची महत्त्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्याचे षडयंत्र सध्या भाजप शिंदे गटाकडून सुरू केलं आहे आणि याचंच षडयंत्राचा भाग म्हणून सध्या उद्धव ठाकरे शिवसेना डळमळीत करण्याचा प्रयत्न सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या एकनाथ शिंदे करता आहे. मात्र मित्रांनो, सध्या झालेल्या चंद्रपूर, बुलढाणा आणि अमरावती या भागातील उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांनी खूप मोठा जल्लोष केला आहे. सहकारी साखर कारखाना आणि झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या या जवळ सर्वात मोठ्या राज्यातील निवडणुकामध्ये शिंदे गटाने माघार तर घेतलीच, मात्र भाजप उद्धव ठाकरेंनी हाही लढाई निष्ठेची लढाई अतिशय प्रतिष्ठेची केली होती आणि भाजपला मात्र इथे खूप मोठ्या पराभवाला साम सामोरं जावं लागलं. विदर्भ हा भाजपचा बालेकिल्ला आणि महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा बालेकिल्ला मराठवाडा आणि मुंबई, परंतु भाजपच्या बालेकिल्ल्याला जाऊन उद्धव ठाकरेंनी मिळवला हा विजय सध्या चर्चेचा विषय ठरतोय. या ठिकाणी जवळजवळ तब्बल सत्तावीस जागावरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा भगवा झेंडा फडकलाय. फक्त तीन जागीच भाजपला यश मिळवता आलंय. म्हणजे ठाकरेंची शिवसेना अतिशय प्रचंड फॉर्ममध्ये महाराष्ट्रात मराठी माणसाच्या हृदयामध्ये अधिराज्य गाजवलेले हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चांगले दिवस आल्याची चर्चा सुरू झाली आहे. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंनी निष्ठावान शिवसैनिकांचा विजय, ला माझ्या लाडक्या शिवसैनिकांचा विजय म्हणून घोषित केला आणि कायमस्वरूपी शिवसैनिकांना कधीही उद्धव ठाकरेंची शिवसेना विसरणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, त्यामुळे उद्धव ठाकरे हे सध्या आगामी काळात महाराष्ट्राचे सर्वात मोठे नेतृत्व येईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.